स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाचे अपडेट या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. लाडक्या बहिणींसाठी खूप महत्त्वाची माहिती आहे. व्हिडिओ कंटिन्यू करायचा आहे शेवटपर्यंत. चॅनलवर जर नवीन आला असाल आणि पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. लाडकी बहीण योजनेच्या लेटेस्टमध्ये अपडेट तुम्हाला चॅनलवर पाहण्यास मिळतील. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अडीच कोटीपेक्षा जास्त महिलांनी या योजनेसाठी अप्लाय केलेला होता पहा, आणि अडीच कोटीपेक्षा जास्त महिलांना लाभ देण्यात आलेला आहे असं सरकारकडून सांगण्यात येत आहे. लाडकी बहीण योजना एक कल्याणकारी योजना ठरलेली आहे महाराष्ट्रातील आणि आत्तापर्यंत सर्व योजनांमध्ये गाजलेली योजना ठरलेली आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. पण याच योजनेसंदर्भात काही दिवसापूर्वी कोर्टामध्ये एक केस दाखल करण्यात आलेली होती आणि पहा, तुम्हाला माहीतच असेल की कोर्टाने या लाडकी बहीण योजनेवर काही दिवसाची बंदी जी आहे ती घातलेली होती. काही दिवस लाडकी बहीण योजना बंद करण्यात आलेली होती. आपण लाडकी बहीण योजनेच्या कोर्ट केस संदर्भात माहिती पाहणार आहोत, त्यामुळे नक्की व्हिडिओ पूर्ण वॉच करा. तुम्हाला डिसेंबरचे पैसे मिळणार आहेत की नाही हेही व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. लाडकी बहीण योजनेसाठी एक कोटी बासष्ट लाख महिलांनी सुरुवातीला नोंदणी केली आणि पहिल्या टर्ममध्ये म्हणजेच पहिल्या हप्त्यामध्ये पहिल्या टप्प्यातील मै पहिल्या टप्प्यात एवढ्या महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ देण्यात आला. सुरुवातीला तीन हजार रुपये त्यांच्या अकाउंटला दिले गेले गेले दिले ते पण रक्षाबंधनानिमित्त मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा हा पहिल्या टप्प्याचं वितरण करण्यात आलेलं होतं. एक कोटी बासष्ट लाख महिलांनी त्यावेळेस नोंदणी केलेली होती आणि त्यांना या योजनेचे पैसे देण्यात आले होते. नाव नोंदणीचं अभियान देखील चाललं होतं. महाराष्ट्र सरकारने राज्यातील महिलांना स्वावलंबी स्वावलंबी आत्मनिर्भर करण्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना घोषित केली. या योजनेअंतर्गत महिलांना महिलाला तिच्या स्वतः स्वतःच्या आधार लिंक केलेल्या सक्षम बँक खात्यामध्ये दरमहा दीड हजार रुपये एवढी रक्कम जमा करण्यात आली. पण आता ही रक्कम वाढलेली आहे. एकवीसशे रुपये तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे मिळणार आहेत. योजनेच्या लाभार्थीची पात्रता काय होती, तर लाभार्थी महिलांना महाराष्ट्र शासनाच्या रहिवासी असली पाहिजे. त्याचबरोबर त्या ठिकाणी पहा, त्यांचं जे अडीच उत्पन्न जे आहे ते अडीच लाखापेक्षा कमी असावं. बेसिक अट होती अडीच लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या महिलांना हे योजनेचे पैसे जे आहेत ते मिळणार होते. योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज सुरुवातीला करायचे होते नारीशक्ती दूत ॲपवर. त्याचबरोबर त्यासाठी तुम्हाला डॉक्युमेंट मागवले गेले होते. लाभार्थ्याचे आधार कार्ड, महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र, महाराष्ट्र राज्यातील जन्म झाल्याचा दाखला, सक्षम प्राधिकारी यांनी दिलेल्या कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला आणि उत्पन्न तुमचं अडीच लाखापेक्षा कमी असणं अनिवार्य होतं. बँक खात्याचं पासबुक तिथं तुम्हाला आवश्यक होतं. त्याचबरोबर पासपोर्ट आकाराचे फोटो, रेशन कार्ड, सदर योजनेच्या अटी आणि शर्तींचं पालन करणार संदर्भातले एक हमीपत्र देखील तुमच्याकडून भरून घेण्यात आलेलं होतं. आता हे झाले सुरुवातीच्या टप्प्यातील महत्त्वाची बेसिक माहिती. पण पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आता दीड हजार रुपये नाही तर तुम्हाला एकवीसशे रुपये मिळत आहेत. मुख्यमंत्र्यांनी लाडकी बहीण योजनेसंदर्भात मोठी घोषणा केलेली की लाडकी बहीण योजनेचे पैसे ते वाढवण्यात वाढवतील आणि त्यानुसार त्यांनी पैसे देखील वाढवलेले आहेत. पण लाडकी बहीण योजनेसंदर्भात जी कोर्टामध्ये केस दाखल होती त्या कोर्टाच्या संदर्भात त्यांनी माहिती दिलेली आहे. लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना जेल, स्वतः त्यांनी माहिती दिलेली आहे की जो डिसेंबरचा हप्ता आहे, डिसेंबरचा हप्ता महिलांना कधी जमा होणार होता, तर डिसेंबरचा हप्ता महिलांना मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे की डिसेंबरचा हप्ता महिलांना वीस तारखेनंतर म्हणजे वीस तारखेला मतदान आहे, तेवीसला निकाल आहे आणि तेवीस नंतर तात्काळ लाडक्या बहीण लाडकी बहीण योजनेचे पैसे महिलांच्या अकाउंटला ट्रान्सफर करण्यात येतील सरकारकडून. पण आत्ताच या कोर्ट केस संदर्भात कोर्टामध्ये मुंबई उच्च न्यायालयामध्ये कोर्ट दा केस दाखल होती, कोर्टामध्ये केस दाखल होती. अगोदर या ठिकाणी पहा याचिका दाखल करण्यात आली आणि कोर्टाने निकाल देखील दिलेला की लाडकी बहीण योजना ही थांबवण्यात येऊ नये. आता सध्या लाडकी बहीण योजनेचा लाभ बंद आहे, काही दिवसासाठी हे पैसे थांबवण्यात आलेले आहेत. त्याचं कारण म्हणजे की लाडकी बहीण योजनेचे जे पैसे आहेत ते मतदानावर प्रभाव टाकतील. निवडणूक कालावधी दरम्यान कोणतीही अशी योजना सुरू असली नाही पाहिजे की ज्याने नागरिकांच्या मतावर त्याचा परिणाम होईल. आर्थिक सहाय्य देणारी कोणतीही योजना सुरू ठेवण्यासंदर्भात निवडणूक आयोगाने विरोध दर्शवलेला होता आणि त्यानुसार कोर्ट आदेश दिलेले होते की निवडणूक आयोगाने लाडकी बहीण योजना तात्पुरती बंद करा. त्यामुळे या ठिकाणी महिलांना दिवाळी बोनस जो आहे तो मिळाला नाही, जो सरकारकडून घोषित करण्यात आलेला होता पाच हजार पाचशे रुपये. त्यामध्ये अडीच हजार विधवा सॉरी अडीच हजार एकल माता, त्याचबरोबर ज्या दिव्यांग महिला आहेत अशा महिलांना अधिक देणार देण्यात येणार होते आणि तीन हजार प्रत्येक महिलेला देण्यात येणार होते, अशी तुम्ही माहिती पाहिलेली असेल. पण लाडकी बहीण योजना निवडणूक कालावधी दरम्यान स्थगित करण्यात आली. आता तुम्ही महाराष्ट्रातील ठिकठिकाणी ज्या सभा घेतल्या जात आहेत त्या सभेमध्ये पाहू शकता की मो महिलांची गर्दी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या सभांना खूप मोठ्या प्रमाणात आहे. जिथे पाहू तिथं लाडकी बहीण योजना, लाडकी बहीण योजना आणि लाडकी बहीण योजना याच योजनेची चर्चा आहे. टी व्हीवर जर तुम्ही बातमी पाहिली तर पाच मिनिटांमध्ये कमीत कमी एक तरी बातमी.
तुम्हाला लाडकी बहिणीची पाहण्यास मिळेल. लाडकी बहीण योजना ही सगळ्यात लोकप्रिय ठरलेली योजना आहे. मुख्यमंत्र्यांनी याच योजनेचे पैसे, डिसेंबरचे पैसे महिलांना नोव्हेंबरमध्येच मिळणार असल्याची ही माहिती दिलेली होती आणि त्यांनी स्वतः स्पष्ट केलेलं आहे की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना जेल. ते काय म्हणालेले आहेत, कशामुळे जेल होणार आहे, लाडकी बहीण योजना कायमची बंद होणार आहे का? तर पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही एक महत्त्वाची योजना ठरलेली आहे सरकारसाठी आणि ही योजना कायमस्वरूपी सुरू ठेवण्यासाठी सरकार प्रयत्न करेल, त्यामुळे ही योजना बंद पडणार नाही. शक्यतो ही योजना बंद पडणार नाही. लाडकी बहीण योजनेचे पैसे सध्या वाढवण्यात आलेले आहे. डिसेंबरचा हप्ता तुम्हाला एकवीसशे रुपये येणार आहे, एकवीसशे रुपये येणार आहे. त्यानंतर पुन्हा एकवीसशे एकवीसशे रुपये तुला तुम्हाला परत मिळत राहतील. पण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितले आहे की मला जेल, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना जेल. तर या ठिकाणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी भाषणादरम्यान स्वतः स्पष्ट केलेलं आहे की लाडकी बहीण ही या योजने ही योजना जर कल्याणकारी नसेल किंवा या योजनेमध्ये जर काही स्वार्थ असेल तर योजना बंद पडायला हवी होती, पण तसं झालेलं नाही. योजना बंद झालेली नाही, उलट योजना सुरू राहणार आहे. जर त्यांनी स्पष्ट केलेलं आहे, काही जर वाईट केलं असेल मी तर मला जेल करा, दहा दिवसाच्या आतमध्ये जेल करा, अशी त्यांनी भाषणादरम्यान माहिती दिलेली आहे. लाडकी बहीण योजना खरंच खूप एक महत्त्वाची योजना आहे. सामान्य महिलांसाठी तर अतिशय उपयुक्त ही योजना ठरलेली आहे आणि याच योजनेच्या जोरावर महाविकास आघाडीने महालक्ष्मी योजना सुरू केलेली आहे असं आपण म्हणू शकतो. की तुम्ही टी व्हीला पाहत असाल, आता साधी ॲड कुठंच येत नाही, फक्त निवडणुकांच्याच ॲड येत आहेत. माझी लाडकी बहीण योजना आणि महालक्ष्मी योजना. महालक्ष्मी योजना सुरू झालेली नाही, पण ॲडमध्ये तुम्हाला दिसत आहे की महिलांच्या अकाउंटला तीन हजार रुपये क्रेडिट करण्यात येत आहेत. आता हे निवडणुकांपुरत्या तयार करण्यात आलेल्या ॲड आहेत, परंतु लाडकी बहीण योजना ही एक सुरू झालेली योजना आहे आणि त्यामध्ये तुम्हाला आता एकवीसशे रुपये महिन्याला मिळणार आहे. डिसेंबरचा हप्ता देखील एकवीसशे रुपये येणार आहे आणि स्वतः मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे तेवीस तारखेनंतर हे पैसे तुमच्या अकाउंटला जमा होतील. तर आता आपल्याला वाट पाहायची आहे, अगदी काही दिवसच बाकी आहेत. लाडकी बहीण योजना सुरूच राहणार आहे. या योजनेसंदर्भातल्या सर्व लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. लाडकी बहीण योजनेच्या कोर्ट केस संदर्भात अगोदर मुंबई उच्च न्यायालयात ही केस दाखल होती, त्यानंतर त्या ठिकाणी कोर्टाने ही योजना सुरू ठेवण्यास परवानगी दिली. पुन्हा आता नागपूर हायकोर्टामध्ये ही योजनेसंदर्भातली कोर्ट केस दाखल केलेली आहे. आता पुढच्या ज्या अपडेट असतील या योजनेसंदर्भातल्या त्या जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा चॅनल. धन्यवाद.